गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
नमस्कार सगळ्यांना. हा, नमस्कार.
नमस्कार.
कसे आहेत सगळे? बरेत का? हाय.
हो, बरेत बरेत, पण माझं जरा डोकं दुखतंय बरं का थोडंसं.
कुठनं, इकडून का गुडघ्यातनं?
मशे का ग? हा, असं म्हणतेत का?
तुझ्या गुडघ्यात मेंदू.
आणि तुझा कुठं आहे? गुडघ्याच्या खाली आहे काय?
डोक्यात.
बघा पोरगी कशी बोलती आहे का? थोडं सुद्धा मॅनर्स नाही पोरीला. शाळेत जाती आणि असं बोलती काय? होय का आईला? आ?
आईला.
मग?
मम्मी.
मम्मी असू नाही तर आई असू, असं बोलते ती का? पण ती जाऊ द्या सगळं. तुम्हाला सांगते, यूट्यूबचं पेमेंट आलं, घरात सगळा खर्च झाला, पण माझ्यासाठी मी काही सुद्धा घेतलं नाही बघा. काही सुद्धा घेतलं नाही. नवरा माझा काही सुद्धा घेत नाहीत. सगळं स्वतःलाच कपडे बुटन सुटन लागते ती सगळी शायनिंग मारायला.
बर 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 बर.
आ, आणि आमच्यासाठी म्हणलं की नाही, 10 रुपये म्हणलं तर देत नाही ती आम्हाला.
होय.
हा.
होय.
होय काय होय?
कसली खोटं बोलती ही. ब्लाउज आणि चपल्या आणि बिपल्या कोणासाठी आहेत, हा?
माझ्या पैशाने आणले ते मी.
तुझ्या पैशाने आणले ते? होय.
मग माझ्या पैशाने आणले ते.
तुझ्या पैसे आणले की ब्लाउज आणि फ्लाउज.
मग काय?
कशाला लागतंय असलं?
कशाला लागते म्हणजे?
कशाला लागतंय असलं ब्लाउज?
थांबा, तुम्हाला सांगते. तर काय झालं माहितीये मैत्रिणी?
मैत्रिणींनो, बर बर, बोल की. बर
ही गेले होते काल पुण्याला.
बर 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 बर.
मग येताना त्याला चांगले दिसले, त्यामुळे ते घेऊन आले. मी काही सांगितलं नव्हतं.
आ, 10-10 वेळा फोन करत होती, ब्लाउज आला आणि कुठं काय आणा आणि कुठं काय आणा.
हा, मग पैसे द्यायचे ती, ब्लाऊजचे पैसे पण द्यायचे ती, कळलं का?
होय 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 होय.
हा, आणलं. मला म्हणले मला पैसे द्यायचे, जेवढे ब्लाऊज आणलेत ना तेवढ्याचे पैसे द्यायचे, कळलं का? आता ह्याचे 500 रुपये माझ्या पडले.
बा, हे तर फॅशनेबलच आणलंय, डिस्को डिस्को.
तर <laughs> डिस्को असं
थांब की.
हा, छान छान म्हणजे प्लेन वगैरे साडी असेल ना, छान अशी प्लेन साडी त्याच्यावरती घालायला, काय पार्टी वगैरे असेल तर मग त्यावरती घालायला हा ब्लाऊज छान आहे.
डिस्को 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 डान्सर टिली लिली.
पहिल्यांदाच घेतलाय. त्यांना म्हटलं पुण्याला चालले तर येताना 2 ब्लाऊज वगैरे छान छान ब्लाऊज पण घेऊन या.
ही एवढंच नाही घेतलं. एवढंच नाही हो का, चपल्या आणि बुटन फिट ना मला काय फक्त घेतलंय नुसतं एक बूट.
हा, मग ही 150 रुपयाची चप्पल आहे, कळलं का?
हा, मग मला आता 100 रुपयाचा बूट घेतलाय.
हो ग, 500 रुपयाचा बूट घेतलाय की. हा,
बार्गेनिंग करून कितीचं घेतलं सांग बरं.
तर मला काय म्हणायचं मैत्रिणींनो, पुण्याला तुळशीबागेत का नाही खूप छान छान क्वालिटीचे ब्लाऊज वगैरे आहेत, फॅशनेबल आहेत.
बरोबर. बरोबर.
कसं आहे आता शिलाई अशी ब्लाऊज घ्यायचा, ब्लाऊज पीस घ्यायचा, ते तर शिवायला टाकायचा तर 500-600 रुपये सहज कसे पण जातात. त्यापेक्षा आयता ब्लाऊज आणायचा आपला मस्त आणि
होय मस्त. त्याच्यावर तिचा आई वेगळी आणि बाप वेगळा होते.
काय नाही, आई वेगळा आणि बाप वेगळा. आता नवीनच फॅशन निघले, आई वेगळा आणि बाप वेगळा घालायची, बरोबर आहे का नाही? साडी वेगळी आणि ब्लाऊज वेगळा असं चालू आहे. त्यामुळं काय एवढं टेन्शन नाही आता त्या ब्लाऊजचं आणि ह्याचं काही मॅचिंग मॅचिंग घालायची काही गरज नाही.
हे तर घागऱ्यावरच ब्लाऊज उचलून आणला.
तर ही तर ब्लाऊज मला खूप आवडलाय बरं का. हा पण आवडलाय, पण हा खूप छान आहे. असं म्हणजे ते कुठल्या ह्याच्यातली नाही का ती, नाही नाही घागरा नाही ग, ती विदर्भात नाही का घालत असले ब्लाऊज, विदर्भात घालतात बघा असले ब्लाऊज, तसे वाटायला लागले.
घागरा. हे किती मोठं आहे पण हे एवढं तुला बसतं का?
आणखीन बाई त्याला टिपा मारायचे, टिपा फाड फाडतो पैसे देतोच. काय काय बाई पोरगी जा, आजारी हाय मी तर साधी पोरगी भांडी घासत नाही बघा, स्वयंपाक पण करत नाही, काय नाही, काय सुद्धा नाही.
कोण म्हणलं तुला? रोज भांडी बीज घासती.
आणि भांड्याला साबण तसंच राहतो,
होय होय. हा मला किती वाजले बघू दे.
काय गरज नाही. किती वाजल्या?
शाळेत जायचंय मला.
11 वाजून गेलेत. तर परीक्षा आता ह्यांची चाचणी परीक्षा संपली, आता वार्षिक परीक्षा येते.
बोर्डाच पेपर येतं. हे माझं नाही त्याचं.
तू हा त्याचं 10वीचं बोर्डाचा पेपर आहे आता. आता मग म्हणलं चला, कसं आहे पोरं स्वयंपाक, ते स्वयंपाकच म्हणते आपलं काय, पोरं काय अभ्यास करत नाही, ती सारखं टीव्ही टीव्ही टीव्ही.
चला बरं.
किती वेळा सांगितलं तर लेकरं ऐकत नाही ती. आता फक्त ह्यांनी नापासच होऊ द्या आणि मग ह्यांना सांगते कसं आहे ते दोघांना 10-15 गुरं आणि 20-25 शेळ्याच घेऊन देते ह्यांना.
होय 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 होय.
बसा.
इथं झेर लिहिले की पैसे नहीं और तू क्या बोल रही.
झेर झेर खाने को पैसा नहीं बोल रही. तर चला चालले शाळेत. मी पण आता मस्त जेवण करणार आहे, गोळी खाणार आहे आणि झोपणार आहे, कारण डोकं इतकं दुखायला लागलंय की,
झोपण्याशिवाय काय काम आहे हिला? काय काम आहे तुला काय झोपण्याशिवाय?
कारण सकाळपासून बघा विक्सच्या 2 डबे आणून ठेवले, ते नुसतं लावते. आता जरा थोडंसं
तिनं पण ती नाही ते आणलं, मीच आणून दिले तिला.
मग मी डोकं घेऊन जायचं का तिथं मेडिकल मध्ये?
डोकं घेऊन डोकं आहे की तुला आधीच डोकं कसं घेऊन जाणार तू?
हो हे अशी बोलते, कशी बोलते.
आता हे डोकं नाही का तुला? डोकं उचलून घेऊन जाणार आहे का तुझ्या मेडिकल मध्ये?
नाही तुम्हाला बोलूच नको, चल निघ निघ निघ, तो बोल नको अजिबात, आम्हाला इथनं पुढे बोलायचं नाही. तू काय कट्टी तुझ्या संग.
हो आता व्हिडिओ करायला बोलवस तू.
काय ब्लॅकमेल करते?
मग.
आ हा ग चाबरे, 10 रुपये मम्मी, 10 रुपये दि ग, 20 रुपये दि ग.
कुठं मागितलं ग?
आ?
कधी मागितलं तुला पैसे?
होय ना?
पैसे कधी मागितलं?
बर ठीक आहे, आता इथनं पुढं माग, मग तुला सांगते कसं आहे ते. हे पुरे असल्या आणि तुम्ही म्हणताय पुरी पाहिजे त्या, कशाला पाहिजे त्या पुरी? हा, गेल्यावर रडायला शेजारी बसून भांडे घासायला म्हणे.
भांडी घासाय. हा.
हा.
भांडी घासायला पाहिजे ती काय नुसतं पोरी?
होय.
<laughs> तिकडं बघ की, माझ्याकडं नको बघू. बोलायचं मला.
बरं चला, चालले ही शाळेत, मी घेते बाकीचं आवरून. डबा बिबा ह्यांचा भरलाय का भरायचाय?
मीच भरायचंय.
हा, जा भर जा, बाटली बिटली भर जा जा. तर सांगा आमचे छान छान मस्त असे ब्लाऊज.
अयो, ह्याच्या प्राइस तर किती आहे? 499 रुपये आहे आणि 150 150 रुपये आणलं म्हणते, कशी खोटं बोलती काय? लगा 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 लगा.
हा, राहू दे राहू दे, नजर लागल तुझ्यामुळं.
बघा इथं बघा, इथं बघा.
गबस, तुझ्यामुळं नजर लागल माझ्या चप्पलीला. हो तिकडं.
अगं थांब की, बघ जाऊ तरी.
तिथं काय का असं ना, जाऊ दे तिकडं. आता मी ह्या मस्त ब्लाऊजला टिपा मारून आणणार आहे बघा.
पाचशे 500 रुपयाला एक ब्लाऊज आहे.
ए, 400 रुपयाचे दोन आहे ती, 250 रुपये, 500 रुपयाचे दोन आहे ती.
500ला एक आहे.
तर छान छान ब्लाऊज आहेत बघा, कॉटनचे पाहिजे होते पण असे भेटले, पण जाऊ द्या.
बघा, गरीबाला बॅग पण घेत नाही ती.
कसं आहे आता जेंट्स लोकांना एवढं जास्त काही माहीत नसते त्याच्यातलं, मी काही गेले नव्हते त्यामुळं.
गरीबाला माहित बॅग बी घेत नाही ती आणि स्वतःला ब्लाऊज कुठं साडी नाहीच माझ्याकडे साडी आणि अजून घेत होती.
हा हा, होय होय, राहू द्या. आता ह्याला टिपा मारणार आहे छान छान, मस्त फिटिंग करणार आहे, घालणार आहे, मस्त रील्स वगैरे काढणार आहे.
होय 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 होय.
आहे का नाही? मस्त. आणि मग फोटो वगैरे काढायचे आणि मग टाकायचे. तर चला, Bye.
Bye bye.